गेल्या 10 वर्षांपासून वृत्तपत्रावर 30 पैसे प्रति अंक कमिशन वाढवण्याची वृत्तपत्र विक्रेत्यांकडून मागणी केली जात आहे. गेल्या एक महिन्याआधी वृत्तपत्र वितरक व सहविक्रेत्यांनी 3 दिवसांचा लक्षणीय बंद पुकारलेला होता. याबाबत नागपूरला बैठकसुद्धा घेण्यात आली. मात्र आश्वासनानंतर मागणी पूर्ण केली नसल्याने आता 2 ऑगस्टपासून पुन्हा वृत्तपत्र विक्रेता संघाने आपली भूमिका ठाम केली. यात वृत्तपत्र मालक आणि वितरकात दुवा म्हणून कार्य करणाऱ्या VDNA संघटनेने नागपूरवरून अमरावती येणाऱ्या वृत्तपत्रांच्या पार्सल बंद केल्याने अमरावती शहरात इतर वृत्तपत्र दाखल झाले नाही. विदर्भ मतदारचे संपादक दिलीप एडतकर यांनी वाचक आणि वितरक या दोघांनाही कोणतीही अडचण होऊ नये याकरिता शहरात आपले अंक उपलब्ध करून दिले. विदर्भ मतदारसह काही वृत्तपत्रांच्या संपादकांनी वृत्तपत्र विक्रेता संघाला साथ दिली म्हणून VDNA या संघटनेने विदर्भ मतदारचे सदस्यत्व रद्द केले. आता अमरावती शहरात सर्वात जास्त विदर्भ मतदार वृत्तपत्राचा मोठ्या प्रमाणात खप होत आहे. सोबतच दिव्य मराठी, मंगल प्रहर याशिवाय दुसरे कोणतेही वृत्तपत्र वितरित केले जात नाही. आज प्रत्येकाच्या घरात विदर्भ मतदार पोहोचला असून तब्बल 20 ते 25 हजारांचा सर्वात जास्त खप हा विदर्भ मतदार वृत्तपत्राचा होत आहे. वाचक सुद्धा आता विदर्भ मतदारला पहिली पसंती देत आहे. संप मिटल्यानंतर सुद्धा विदर्भ मतदार वृत्तपत्र वाचकांची मोठी पसंती होणार असल्याची प्रतिक्रिया वृत्तपत्र विक्रेत्यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना स्पष्ट केली. यासोबतच दैनिक विदर्भ मतदारचे संपादक दिलीप एडतकर यांचे वृत्तपत्र विक्रेते आणि सहविक्रेत्यांना नेहमीच सहकार्य असल्याची प्रतिक्रिया संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना दिली असून त्यांचे आभार मानले आहे.
दैनिक मतदार वाचतो. अच्छा. हा, सध्या पेपर नसल्यामुळे बाकी पेपरचं काही वाचण्यात नाही राहिलं. रोज मतदार हा मी वाचतो.
काय सर, पेपर वृत्तपत्राबद्दल काय सांगाल? मतदार वृत्तपत्र दिसत आहे असतं.
आमचं नागपूरवरून सर्क्युलेशन थांबवण्यात आलेलं आहे. त्याकरिता आम्हाला विदर्भ मतदार यांनी सपोर्ट केले आहे. त्याच्यामुळे आता काय, जे पेपर आले आहेत ते आम्ही वाटत आहोत.
किती दिवसापासून सुरू आहे?
हे 1 तारखेपासून चालू आहे. 2 तारखेपासून यांनी चालू केलेला आहे. अमरावतीला एकही पेपर येत नाही आहे नागपूरचा.
अरे इधर से आइए बेटा. कोणत्या कारणामुळे हे चालू?
कारण एक छोटंसं कारण आहे की आमची थोडीशी कमिशन वाढचं विषय होता, बस तेवढाच.
कमिशन वाढ किती वाढते?
काही नाही, 30 पैसे वाढ आहे फक्त.
अच्छा, मग इतर वृत्तपत्रांनी काही आपल्याला काही?
नाही, म्हणजे कोणीच ऍग्री नाही आहे ना, म्हणून सर्क्युलेशन थांबलेलं आहे.
किती खप आता वृत्तपत्राचा?
आता जवळपास आमच्याकडे विदर्भ मतदार 20,000 कॉपी येत आहे, ते आम्ही टाकत आहोत.
आणि अमरावतीतला वाचक वर्ग पूर्णपणे सर्व सहकार्य आमच्यासोबत करत आहे. जे पेपर येत आहे त्या पेपर आम्ही त्यांना पाठवत आहे. एक हिंदी पेपर आहे, मंगल प्रहर आहे. मतदारवाल्यांचं जसं काही भूमिका म्हणजे एक अवाढव्य भूमिका घेतली आहे त्यांनी, दिलीप दादांनी. त्यामुळे त्यांचे जेवढी शब्द त्यांच्यासाठी आम्ही कमी पडते आहे. त्यानंतर प्रकाश दादा पवारांनी सुद्धा आम्हाला पूर्णपणे समर्थन दिलेलं आहे. त्यांचेही वृत्तपत्र येत आहे आणि बाकी चिल्लर काही अमरावतीतले लोकल पेपर येत आहे. आणि हे सर्वांचं आम्ही वृत्तपत्र ग्राहकापर्यंत पोहोचवत आहे. ग्राहकाला हवे सध्या पेपर आमच्यापर्यंत कोणताही आला त्याचं समाधान आहे.
आता हल्ली आता
आता हल्ली मतदार जवळपास 20 ते 25 हजार अंक येत आहे. त्याचं पूर्णपणे आम्ही पूर्णपणे ते आम्हाला पाठिंबा देतात. त्यानंतर मतदार आहे, देशोन्नती येत आहे.
मग आपल्याला कोणा सपोर्ट कोणी केला, कोणतं वृत्तपत्र संपादकाने?
सध्या मतदारांनी आम्हाला सपोर्ट केलेला आहे.
वाचकाला जो आवडला तो पेपर द्याच लागणार. त्यांनी जर म्हटलं आता मतदार द्या, तर मतदार द्यायचं.
मग काय वाटतं आपल्याला, आता समजा आपला संप मिटला तर विदर्भ मतदारचा पूर्ण खप वाढणार की आता वाचक?
वाचक वाढणारच ना त्याचे.